राज्यांमधील अनेक शहरांमध्ये कर्कश आवाज असणारे सायलेन्सर जोडून वाहन चालविण्यात येत आहेत. काही जिल्ह्यांमध्ये वाहतूक पोलिसांकडून अशा अनेक वाहनांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली आहे. तर काही ठिकाणी मात्र हे वाहनधारक पोलिसांना न जुमता बिनधास्तपणे कर्कश आवाज करून सिटीमध्ये वाहन चालवत असतात. महाड एम I D C पोलिसांनी आजपासून अशा कर्कश आवाज करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. एम I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या आदेशाने कर्कश आवाजात बुलेट अन्य वाहन चालविणाऱ्यांना आता मोठा दंड भरून कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. आज एम I D सीतील काही वाहनांवर वाहतूक पोलीस व पोलीस कर्मचारी यांच्याकडून मोठी कारवाई करण्यात आली. मोटर वाहन ॲक्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम चौऱ्याण्णव एफ बी नुसार कारवाई करून एक हजार रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. सर्वात अधिक कर्कश आवाज करून बिरवाडी शहरांमध्ये वाहन चालवले जातात. आता मात्र एम I D C पोलिसांची अशा वाहनांवर करडी नजर असणार आहे. त्यामुळे कर्कश आवाज करून वाहन चालवणाऱ्यांनो आता सावधान व्हा, नाहीतर मोठ्या कारवाईला सामोरे जा. एम I D C परिसरामध्ये आज एका बुलेटचा कर्कश आवाज असलेल्या सायलेन्सरला काढून त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.